Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या शंभर सी सी, एकशे दहा सी सी, एकशे पंचवीस सी सी, एकशे पन्नास सी सी ते चारशे सी सी पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक नव्याण्णव सत्तर तीस अठ्ठावीस शून्य एक.
संगमनेर तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा सुरू असून महसूलच्या नाकावर टिचून संपूर्ण तालुक्यात वाळू उपसा चालू आहे. अगदी पठार भागातील साकूर गावातील नवनिर्वाचित सरपंचानेच वाळूचा साठा करून ठेवल्याने तलाठ्याने त्याचा पंचनामा केला. याबाबत नोटीस बजावताना तहसीलदार यांनी त्यांच्या पत्नीच्या नावाने नोटीस बजावली आहे. त्यामुळे महसूलचा कारभार चव्हाट्यावर आला असून वाळू साठा करणाऱ्यांवर महसूल काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागलंय. पठार भागातील साकूर गावात चक्क सरपंचानेच वाळूसह गौण खनिजाचा साठा केल्याने तलाठ्याने सचिन सोनवणे नावाने पंचनामा केला. साकूर गावातील आंबेडकर नगर परिसरात बुद्धविहार समाज मंदिरासमोर असलेल्या मोकळ्या जागेत सहा ब्रास वाळू तर तीन ब्रास व गौण खनिज मिळून आले. केलेल्या वाळू साठ्याबाबत सोनवणे यांनी तलाठ्यांना पावती अथवा परवान्याबाबत विचारणा केली असता त्यांना काही सादर करता आले नसल्याचा पंचनामा करण्यात आलाय. महसूलचा प्रताप इथेच थांबला नाही तर पंचनाम्यात पुरुष नाव घेतले तर नोटीस बजावताना त्यांची पत्नी शुभांगी सचिन सोनवणे यांच्या नावाने नोटीस बजावली आहे. संगमनेर तालुक्यातील तलाठ्यांचा प्रताप समोर आला आहे. त्यामुळे आता वरिष्ठ अधिकारी कर्मचाऱ्यांसह अवैध साठा करणाऱ्यांवर काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचे ठरलंय. साकूर येथील पंचनाम्यात तलाठ्याने सचिन सोनवणे यांचे नाव घेतले असून नोटीस बजावताना मात्र त्यांची पत्नी शुभांगी सचिन सोनवणे यांच्या नावाने नोटीस बजावली आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांच्या भुवया उंचावल्या आहेत. गावातील प्रथम पदावर असलेल्या व्यक्तीचं वाळूसाठा करून वाळू तस्करांना पाठीशी घालत असल्याची चर्चा आता पठार भागात रंगू लागली आहे. तर पठार भागातील साकूर गावासह पठार भागात अवैध वाळू तस्करीचे मोठं रॅकेट सुरू आहे. महसूलचे कर्मचारी व अधिकारी याकडे जाणीवपूर्वक कानाडोळा करत असून अवैध वाळू तस्करीला राजकीय नेत्यांसह महसूल विभागाचे अधिकारी यांचेच पाठबळ असल्याचे निदर्शनास आलंय. साकूर येथील ग्रामपंचायतचे नवनिर्वाचित काँग्रेस प्रणित सरपंच सचिन दिनकर सोनवणे यांनी अवैधरित्या साधारण सहा ब्रास वाळू साठा व तीन ब्रास खडी साठा असे एकूण नऊ ब्रास गौण खनिज साठवल्याचे आढळून आले. त्यावर येथील स्थानिक तलाठी यांनी कारवाई करत पंचनामा केला. तर यात कारवाई करताना तालुक्याचे तहसीलदार यांनी गावचे सरपंच म्हणून सचिन सोनवणे यांना पाठीशी घालत त्यांच्या पत्नी शुभांगी सचिन सोनवणे यांच्या नावाने नोटीस काढत आपला महसूलचा कारभार भोंगळ कारभार व अजब गजब कारभार तालुक्यासमोर ठेवला आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Sangamner.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.